वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथे सेंट जॉन स्कूलमध्ये स्काउट गाईड कॅम्पचे आयोजन करण्यात आले. यावेळेस विद्यार्थ्यांना बाहेर ठिकाणी गेल्यानंतर कशा प्रकारे जीवन जगायचे याबाबत माहिती स्काउट गाईडच्या कॅम्पच्या माध्यमातून देण्यात आली. या स्काउट गाईड कॅम्पला मार्गदर्शन करण्याकरिता व प्रशिक्षण देण्याकरिता master Sunil Khasare, master Abhijit Pargaonkar, scout गाईडचे सर्व प्रशिक्षक युवक युवतींना दिले. कॅम्पमध्ये अनेक क्रीडा स्पर्धांचे सुद्धा आयोजन करण्यात आले आहे.
maharashtra24 news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर या सेंट जॉन स्कूलमध्ये आलो आहोत आणि येथे 2 दिवसीय कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहेत. स्काउट गाईडच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जीवनशैली कशा प्रकारे जगायचे हे सांगण्यात येणार आहे. त्याचबरोबर कशा प्रकारे टेंट उभारणी करावे हे सुद्धा टीचर्स सांगत आहेत आणि आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की कशा प्रकारे 2 दिवसीय इथं कॅम्प पार पडला.
मी किरण दंगले, जिल्हा प्रशिक्षण आयुक्त वर्धा. आज सेंट जॉन स्कूल या ठिकाणी एक शालेय लेवलचं स्काउट गाईड शिबिर आयोजित करण्यात आलं आहे आणि यामध्ये 200 विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. या शाळेतील विद्यार्थ्यांना एक निसर्गातील शिक्षण, तंबूमध्ये राहून काय काय गोष्टीला अडचणी असतात, काय संकट येतात, त्या संकटावर मात करणे, त्या संकटाचा सामना करणे आणि तंबूमध्ये एकोप्याने एक संघाने राहणे हे या स्काउट गाईडमध्ये शिकवले जाते. यामध्येच पुन्हा निसर्गामधलं ज्ञान, चूल कशी बनवायची, चूल बनवल्यानंतर जेवण कसं करायचं, खाणं कसा बनवायचा, तसेच सामान ठेवण्यासाठी गॅजेट्स कसे बनवायचे आणि शोषखड्डा कसा तयार करायचा आणि तंबूमध्ये 8 किंवा 10 विद्यार्थ्यांनी राहायचं कसं, हे याबद्दलचं शिक्षण या निसर्गामध्ये दिले जाते. आजकालच्या या दौडधुपीच्या काळामध्ये विद्यार्थी फक्त शहरामध्ये राहतात, घरामध्येच राहतात, पण कधीही बाहेर निघत नाही. निसर्गामध्ये गेल्यानंतर यांना कोणकोणत्या संकटाचा सामना करावा लागतो, कधी संकट येऊ शकतात, त्याला मात कशी करायची हे या स्काउट गाईडच्या माध्यमातून आपल्याला शिकायला मिळते. आणि हेच विद्यार्थ्यांचं एक आदर्श नागरिक हे यामधूनच तयार होतात. अशी स्काउट गाईडची एक जे मुवमेंट आहे, जे लॉर्ड बेडन पावेल यांनी राबवलेली आहे, ते जे जनक आहे त्यांच्या शिक्षणामधूनच आजचे हा विद्यार्थी घडावा अशी स्काउट गाईडची एक इच्छा आहे आणि तसा विद्यार्थी घडावा ही या सेंट जॉन स्कूलची सुद्धा, अल्लीपूर या शाळेची सुद्धा एक इच्छा आहे. म्हणूनच या ठिकाणी 2 दिवसीय शिबिराचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. विद्यार्थी यातून एक उत्तम नागरिक तर बनेलच, पण एक सुंदर स्काउट, एक राज्य पुरस्कार, राष्ट्रपती पुरस्कारपर्यंत हा विद्यार्थी कसा जाईल याचेसुद्धा ज्ञान, याचेसुद्धा शिक्षण या आमच्या वर्धा भारत स्काउट गाईड वर्धा या जिल्हा कार्यालयामध्ये दिले जाते. याचे प्रशिक्षण जे टीचर प्रशिक्षित शिक्षक असतात, स्काउट मास्टर, गाईड कॅप्टन, हे विद्यार्थ्यांना वर्षभर हप्त्यातून 2 पिरियडमध्ये शिकवतात आणि या स्काउट गाईडबद्दल ज्ञान देऊन त्यांना राज्य पुरस्कार, राष्ट्रपती पुरस्कार परिषदेसाठी ते बसवितात. बस, धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, मी श्रेयश्री गजानन नरड या स्कूलची विद्यार्थिनी, सेंट जॉन स्कूलची विद्यार्थिनी. मी माझ्या सिस्टर अतुल्याला खूप खूप धन्यवाद करते, कारण त्यांनी हा कॅम्प आयोजित केला. या कॅम्पमध्ये सरांनी, सुनील खासरे सरांनी, किरण सरांनी आणि अभिजित सरांनी आम्हाला खूप काही शिकवलं आहे.
अभिजित.
निसर्गात कुठे गेले तर थोडक्यात वस्तूंनी, निसर्गाच्याच वस्तूंनी आम्ही तिथे कसं राहू शकतो, तिथे जेवण कसं बनवू शकतो, गॅजेट्स, आपल्याला लागणाऱ्या वस्तू कसे बनवू शकतो, टेंट कसे बनवू शकतो ते शिकवलं आहे. आणखी नॉट्स कशा बांधायच्या आहे ते सगळं शिकवलं आहे. धन्यवाद.
नमस्कार सगळ्यांना, माझे नाव अनन्या आंबटकर आहे. आमच्या शाळेत कॅम्प हा आयोजित केला होता. त्यामध्ये आम्हाला सरांनी सांगितलं की नॉट कसे बांधायचे, नॉट म्हणजेच गाठी, टेंट कसे बनवायचे, टेंटचे संघ संघ बनवायचे, संघनायकांचे नाव, संघ कशाला बनवायचे, हे सगळं आम्हाला सांगितलं गेलेलं आहे. टेंट डेकोरेशन म्हणजे जर आपण निसर्गामध्ये कुठे गेलो तर त्याच्यामध्ये आपल्याला कसं काय हे सांगितलं गेलेलं आहे. गॅजेट्स बनवणं शिकवलेले आहे. हे जे स्काउट गाईडचा स्कार्फ आहे, याला टाय म्हणतात. ही जर आपण कुठे घालून गेलो तरी आपल्याला दुसरा व्यक्ती आपल्याला ओळखून सांगेल की आपण स्काउट गाईडचा एक मेंबर आहे. धन्यवाद.
maharashtra TV 24 साठी सतीश काळे, वर्धा.